या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवला तालुक्यातून पाहत आहोत. राजापूर ममदापूर परिसरात रानडुकरांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी येवला नांदगाव महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या रास्ता रोकोमुळे वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागात वन्यजीव संवर्धन क्षेत्रालगत असलेल्या राजापूर, ममदापूर यासह पंचक्रोशीमध्ये रानडुकरांनी धुमाकूळ घातला असून या क्षेत्रामध्ये हरणांचा वावर देखील मोठ्या प्रमाणावर आहे. रानडुकरांसह वन्यजीव पिकांची नासाडी करत असून शेतकऱ्यांना दुबार पेरणीची वेळ आली आहे. वन विभाग व स्थानिक प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील कोणतीही दखल न घेतल्यामुळे पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी येवला नांदगाव महामार्गावर राजापूर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू केले असून सुमारे दोन तास चाललेल्या आंदोलनात दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या असून या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
राजापूर, अ, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अ, अनेक दिवसापासून आम्ही जे वारंवार अ, तक्रार करतात वन विभागाकडे, वन विभागाने त्याची कुठलीच काही दखल घेतली नाही. या रानडुकरांना आम्हाला फार म्हणजे सळो की पळो असं करून टाकलेलं आहे. तर वेळेत वन विभागाने त्यांच्या अ, रात्रीच्या दस्तीसाठी कर्मचारी वाढवण्यात यावे व त्याला तार कंपाऊंड करावी ही विनंती. जर समजा आठ दिवसात जर न केल्यास तर आम्ही पुन्हा तीव्र असं आंदोलन करू व आमरण उपोषण करू. यामुळे आम्ही रास्ता रोको आंदोलन करत आहोत. याची सगळ्यांनी नोंद घेऊ. या, याआधी पण रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, पण वन विभागाने कुठलीही दखल घेतलेली नाही.
गेल्या चार वर्षापासून आम्ही अनेक वेळा निवेदनं देऊन फॉरेस्टांना मात्र आम्ही किती वेळा आंदोलन केले, पण फॉरेस्ट मात्र याची दखल घेत नाही, दखल घेत नाही. आमची इतकी नुकसान केली का आज आम्ही अ, तीन रुपये टक्क्यांना बियाला पैसे घेतले, ते बी पेरले, डुकरांना सगळं येचून खाले. आणि पहिली गोष्ट फॉरेस्ट दखल का घेत नाही? दोनच वॉचमॅन इथं राहता आणि बाकीचे मात्र आमचं पूर्वीचे फॉरेस्टर हे कारकून इंजिनियर यांच्यासाठी आम्ही मोठा वसतिगृह बांधलेले, यांची जागा आहे. हे मात्र इथं राजापूर परिसरामध्ये हे मुक्कामी राहत नाही, यांचे कुटुंब घेऊन राजापूर परिसरातले वीस पंचवीस गावं हे रान डुकरांना मात्र एकदम हैराण केलेले आहे. आम्ही तीन रुपये टक्क्यांना पैसे काढून हे बियाणे घेऊन पेरले हे यांना मात्र डुकरांना सगळे आमचे बियाणे येचून कोंब करून सगळा नासाडा केला आहे. आता मात्र आम्हाला एकच पर्याय आहे का आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आमचे हे सगळे ड्राय भागातले शेतकरी हे आणि हे डोंगराच्या काढायचे व सगळे आम्ही हे पंचवीस गावं डोंगराच्या करायचे, याला तार कंपन फॉरेस्ट मात्र अजून चार वर्षापासून काही करीना. हा, याने नाही केलं तर आम्ही आत्मदानचा इशारा देऊ शकतो.
मी आज आम्ही आज रस्ता रोको का करत आहोत, या पुढे याच्या पाठीमागे पाच सहा वर्षापूर्वी निवेदन देऊन बी फॉरेस्ट हे डुकराचा काही बंदोबस्त करते नाही, जाळी लावते नाही. त्याच्यानंतर आज मितीला एवढ्या वीस पंचवीस गावाच्या लोकांच्या शेताचे डुकरांनी सर्व मका फास्त केलेली आहे, उकरून खाल्लेली आहे. दुब-, दुबार पेरणी करायची वेळ आलेली आहे आमच्यावरती. आणि लोकांनी शेतकऱ्यांनी तीन चार रुपये पाच रुपये टक्क्यांनी पैसे घेऊन आणि तरी दुबार पेरणी करून तरी व्याजानंच पैसे काढून आता शेतकऱ्याला पेरणी करावं लागणार आहे. तरी डुकराचा बंदोबस्त करावा, नाही तर इथून पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू, रस्ता रोखू.
या पाव ज्यावेळेस मान्सून येत असतो त्यावेळेस शेतकरी आपल्या आशे आशा लावून असतो, तो आपल्या मक्का पे पेरणीसाठी मोठ्या उत्साहाने पेरणी करतो आणि या फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे क डुकराचे कळपचे कळप आहे ते येतात आणि त्यांच्या जवळपास पूर्ण बी न बी येचून नेतात. दिवसेंदिवस बियाण्याचे बाजार वाढले असून जर शेतकऱ्यांचं जर असं नुकसान होत असेल तर शेतकरी करून करून करणार काय, तर मग आत्महत्येशिवाय प्रश्नच उरत नाही. आणि जेणेकरून जो तो त्याच्यातून पन्नास तीस चाळीस टक्के माल येतो तर तो बी योग्य दरात विकला जात नाही, तर त्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्यायच उरत नाही. यासाठी आपल्या गा परिसरात फॉरेस्ट डिपार्टमेंटने योग्य दक्षता घेऊन सगळीकडून तार कंपाऊंड आणि गस्त घातली पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, जेणेकरून शेतकरी एक कर्जमाफीने वैतागला असून तर अशी जर वैताग त्याच्या अंगी आले तर तो जेणेकरून आत्महत्याच करेल.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.